वाल्यांनो, आज मी नमो दीदीकडे स्पेशल रांगोळी काढू गेलोय. चला बघा माझी रांगोळी.
नमस्कार सगळ्यांका, तुमका सगळ्यांका दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज दिवाळीचो पहिलो दिवस होतो, तर आम्ही सकाळी लवकर उठान बाबांनी आमच्या कार्टा फोडून घेतल्यानी. कार्टा फोडून झाल्याच्या नंतर आम्ही असे सगळीकडे बत्ती लावून घेतलेले होतोच. बत्ती लावून झाल्याच्या नंतर आईन आमका कडू औषध दिल्यान. दिवाळीच्या दिवशी सगळ्यांच्या घरात, जसं आमच्या घरात सुद्धा कडू औषध असता. तुमच्या घराकडे तुम्ही पिल्लाय की नाही माका कमेंट्समध्ये सांगा. तर बाबांनी अशी वाडी दाखवून घेतल्यानी रताळ्याची आणि गोड पोहे होते आणि मी हिरवे मिरचीचे पोहे बनवून घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही फराळ करूक बसलो. फराळ करून झाल्याच्या नंतर मी दाराच्या समोर अशी रांगोळी काढून घेतलं. त्याच्यानंतर आम्ही मोठी रांगोळी काढणार होतो. तर माझी काकाची मुला येणारच होती, कुशू आणि जानू, तर ते सुद्धा रांगोळी काढूक आमच्याकडे येणार होते. आम्ही फुलांची रांगोळी काढून घेतली. त्याच्यामध्ये आम्ही कलर हे भरणारच होतो. तर मी माझ्या बहिणीक विचारलं, मी पण कलर भरू काय गो? तर ता बोलला ये. तर मी तेका त्याच्यासोबत मी कलर भरून घेतले. तर असं करून आम्ही कलर भरता भरता कुशू आणि इले आणि आम्ही
वाल्यांनो, आज मी नमो दीदीकडे स्पेशल रांगोळी काढू गेलोय. चला बघा माझी रांगोळी.
तर ही बघा, सगळी जण रांगोळी काढतात. ह्यो कुशू. तर कोणाची चांगली येईल तर त्यांका मी ही बघा चॉकलेटा देतलय. तर रांगोळी स्पर्धा आपली झालेली असा. सगळ्यांनी चांगल्या प्रकारची रांगोळी काढलेली असत. सगळ्यांका धन्यवाद. तर आता आपण रांगोळी ज्यांच्यानी काढले त्यांका गिफ्ट देऊया. तर मी मुंबईवरून ममताक बोलवलंय. तर ममता, तू स्पर्धकांका उठान काय ती गिफ्ट दे.
पहिला देवचा.
हा, तर पहिला गिफ्ट देत असू आम्ही कृषांक मेस्त्री. कृषांक मेस्त्री याने
आता हे अक्षता मॅडम.
कृषांक मेस्त्री याने चांगल्या प्रकारची
आता अक्षता मॅडम आहे, अक्षता मॅडम.
कृषांक मेस्त्री यांनी चांगल्या प्रकारची रांगोळी काढलेली आहे, त्याचा आम्ही पहिला क्रमांक देत आहोत. त्यानंतर जान्हविका मेस्त्री, हिने पण चांगल्या प्रकारची रांगोळी काढलेली असा, त्याचा आपण स्वागत करू.
टाळे वाजवा.
टाळे वाजव.
त्यानंतर लास्ट अक्षता मेस्त्री याने पण बरी काढले नसा, त्याचं तुम्ही टाळे वाजवून अभिनंदन करा. तर अशा प्रकारे सगळ्यांचा धन्यवाद. ममता,
thank you, thank you. आशीर्वाद देते, आशीर्वाद देते.
ममता, तुझा पण धन्यवाद, तू मुंबईवरून इतक्या येणार. जर तुमका आमचा व्हिडिओ आवडला असाल तर आमका लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.
Bye bye.